नमस्कार, मी योगीराज आमगे, विषय तज्ज्ञ, गट शिक्षण कार्यालय अहमदपूर येथे कार्यरत आहे. अहमदपूर तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी सन्माननीय ढोकाडे साहेब यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनातून तालुक्यातील 8465 विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांसाठी स्कॉलरशिपचा अभिनव नवोपक्रम आपण Seed Scholarship Exam Excellent Direction या नावाने आपण अहमदपूर तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं नामांकित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक शिक्षकांच्या वतीनं आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. आम्ही गट शिक्षण कार्यालयाच्या वतीनं आवाहन करतोय की तालुक्यातील सर्व खाजगी व जिल्हा परिषदेच्या शाळेतील इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांना आपण स्पर्धा परीक्षेचा या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं, ही आम्ही गट शिक्षण कार्यालयाच्या वतीनं आम्ही आवाहन करत आहोत. धन्यवाद.